हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आपल्या मिडल क्लास लोकांचं स्वप्न असतं की खूप श्रीमंत व्हायचं आणि खूप पैसा कमवायचा. आपल्याला खूप सारा पैसा कमवून आपली आणि आपल्या कुटुंबाची जी काही छोटी मोठी स्वप्न असतात ती पूर्ण करायची असतात. आणि हे खरं आहे की पैसा सर्वस्व नाही, पण बरंच काही आहे. हे खरं आहे की आपण पैशाने जगातली सर्व सुख विकत घेऊ शकत नाही, पण हे तितकंच खरं आहे की पैशाने आपल्याला जगातली बरीच सुख विकत घेता येतात. हे जग पैशासमोरच झुकते. या जगामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच किंमत आहे. आणि जर तुम्ही श्रीमंत होण्यासाठी आणि खूप पैसा कमवण्यासाठी आज हा माझा व्हिडिओ पाहायला आला आहात तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज श्रीमंत होण्याचे असे 6 नियम सांगणार आहे की ते नियम जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फॉलो केले तर तुम्ही एक दिवशी खूप जास्त श्रीमंत व्हाल. टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरुवात करूया. पहिला आहे रॅट रेसमधून बाहेर या. सर्वात प्रथम आपण हे समजून घेऊया की ही रॅट रेस म्हणजे नक्की काय. जेव्हा आपण मिडल क्लास लोक नोकरीला लागतो तेव्हा आपण आपल्या पहिल्या पगारापासूनच नवनवीन गोष्टी विकत घ्यायला उतावले होतो. आपण आपल्या पहिल्या पगारापासूनच ऐशोरामाच्या आणि चैनीच्या गोष्टी विकत घ्यायला सुरुवात करतो. आपण मिडल क्लास लोक नोकरीला लागल्या लागल्याच लॅपटॉप, कार, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड बूट, ब्रँडेड घड्याळ, मोबाईल यांसारख्या गोष्टी विकत घेतो. आपण आपल्या पगारातून एकदम ह्या गोष्टी विकत घेऊ शकत नाही, म्हणून आपण फायनान्स कंपन्यांकडून आणि बँकेकडून लोन घेतो. मग त्यानंतर चालू होतं आपल्या जीवनामध्ये EMIचं चक्र, जे वर्षानुवर्ष आपल्या जीवनामध्ये चालू राहतं. आपल्या फालतू गरजा जास्त असल्यामुळे आपण कधीही लोनची परतफेड करत नाही आणि आयुष्यभर या EMIच्या चक्रामध्ये अडकून राहतो. आपण सकाळी उठतो, कामावर जातो, संध्याकाळी परत येतो, परत सकाळी उठतो, पुन्हा कामावर जातो. असं चक्र आपलं आयुष्यभर चालू राहतं. आपल्याला कधीही आपल्या कामामधून मोठा ब्रेक घेता येत नाही, कधीही महिनाभर घरी बसता येत नाही. कारण जर आपण ठरवलं की मला महिनाभर घरी बसायचं आहे तर आपल्याला पुढच्या EMIचा टेन्शन येतो, त्यानंतर घर खर्चाचा टेन्शन येतो. आपल्याला EMIचं ओझं कधीही शांत बसू देत नाही. आपण आयुष्यभर या EMIच्या चक्रामध्ये अडकून राहतो. यालाच रॅट रेस असे म्हणतात. तुम्हाला या रॅट रेसमधून बाहेर पडायचं असेल तर कधीही पैसा कमवायला काम करू नका, तुमच्यासाठी पैशाला काम करायला लावा. श्रीमंत लोक कधीही पैशासाठी काम करत नाहीत, ते असं काहीतरी करतात की पैसा त्यांच्यासाठी काम करतो. पण श्रीमंत लोक कसं काय त्यांच्यासाठी पैशाला कामाला लावतात बरं? हे आपण पुढच्या पॉइंट्समध्ये समजून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. फ्रेंड्स, जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर लवकरात लवकर या रॅट रेसमधून बाहेर पडा.
दुसरं आहे आणि महत्त्वाचं आहे, तुम्हाला पैशाची समज असली पाहिजे. फ्रेंड्स, श्रीमंत होण्यासाठी आपल्याला पैशाची समज असणं खूप गरजेचं आहे. लोकांना हे माहीतच नसतं की आपल्याकडे असलेला पैसा कसा वापरायचा. आपल्या जीवनामध्ये हे महत्त्वाचं नाही की आपण किती पैसे कमवतो, हे महत्त्वाचं आहे की आपण किती पैसे वाचवतो. पैशाची समज असणं का गरजेचं आहे हे पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक माझ्याजवळचं उदाहरण देते. मी नवी मुंबईमध्ये राहते. मी प्रॉपर नवी मुंबईचीच आहे. तुम्हाला माहीत असेल की नवी मुंबईच्या जमिनीला सोन्याचा भाव आहे आणि नवी मुंबईच्या जमिनीला आत्ताच करोडोचा आणि लाखोचा भाव नाहीये. 15 ते 20 वर्षापूर्वी सुद्धा लोकांना मी जमिनीचे करोडो आणि लाखो रुपये येताना पाहिलेत. आणि मी या लोकांना मोबाईलवर, कपड्यांवर, गाड्यांवर, त्यानंतर लग्नांवर लाखो रुपये खर्च करताना पाहिले. जेव्हा या लोकांकडे पैसे होते तेव्हा या लोकांनी त्या पैशामध्ये खूप मजा केली. पण आजच्या घडीला जेव्हा मी या लोकांकडे पाहते तेव्हा त्यांच्याकडे काहीच उरलेलं नाहीये. ज्या लोकांना 15 ते 20 वर्षापूर्वी लाखो करोडो रुपये आले होते ते आता 2 टायमाच्या जेवणासाठी छोट्या मोठ्या नोकऱ्या करतायत, रिक्षा चालवतायत. असं का झालं बरं? कारण या लोकांना पैशाची समज नव्हती. या लोकांनी त्या पैशामधून संपत्ती विकत घ्यायची सोडून ऐशोआरामाच्या वस्तू विकत घेतल्या. मी तुम्हाला समजून सांगते की संपत्ती विकत घेतल्यामुळे काय होतं आणि चैनीच्या वस्तू विकत घेतल्यामुळे काय होतं. फ्रेंड, जर आपण जमीन, घर, सोनं यांसारख्या वस्तू विकत घेतो ज्यांची किंमत काही वर्षांनी वाढते तर ती आपली संपत्ती आहे. पण आपण जेव्हा लॅपटॉप, गाड्या, मोबाईल यांसारख्या गोष्टी विकत घेतो ज्यांची काही वर्षांनी किंमत कमी होते तर या चैनीच्या गोष्टी आहेत. फ्रेंड्स, जर तुम्हाला श्रीमंत बनायचं असेल तर सदा संपत्ती विकत घ्या, चैनीच्या गोष्टी विकत घेऊ नका. तुम्हाला पैशाचे योग्य निर्णय घेण्यासाठी आणि पैशाचे योग्य नियोजन करण्यासाठी पैशाची समज असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पैशाची समज नसेल तर तुम्ही कधीही श्रीमंत होऊ शकणार नाही, तुम्ही सदा गरीबच राहाल. म्हणून तुमची पैशाची जी समज आहे ती वाढवा. तिसरं आहे, आपल्या कामाशी काम ठेवा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कामावर जा, कोणाशी बोलू नका, कोणाकडेही बघू नका आणि कामावरून परत या. याचा अर्थ असा की तुम्ही नोकरी करताना तुमची संपत्ती वाढवत राहा, चैनीच्या गोष्टी जास्त विकत घेऊ नका, म्हणजे तुम्ही नोकरी करताना सुद्धा श्रीमंत व्हाल. तुम्ही नोकरी करता करता संपत्ती विकत घ्या आणि चैनीच्या गोष्टी विकत घेण्यापासून दूर राहा. ज्या वस्तूंची किंमत घरी आणल्यानंतर कमी होते अशा वस्तू विकत घेऊ नका. जर तुम्ही गाडी विकत घेतलीत आणि ती जर घरी आणली तर तिची 25% किंमत कमी होते. म्हणून लक्षात ठेवा, या गोष्टी तुमच्या ऐशोआरामाच्या आहेत, चैनीच्या आहेत, ही तुमची संपत्ती नाही. म्हणून अशा गोष्टी विकत घेण्यापेक्षा संपत्ती गोळा करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अशा गोष्टी विकत घ्या किंवा अशा गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करा ज्यांची काही वर्षांनी किंमत वाढेल. तुम्ही घर खरेदी करा, जमीन खरेदी करा, शेअर खरेदी करा किंवा सोनं खरेदी करा ज्यांची किंमत काही वर्षांनी वाढेल. हा, पण सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करताना सोन्याचे दागिने विकत घेऊ नका, कारण सोन्याचे दागिने मोडायला गेल्यानंतर खूप नुकसान होतं.
तुम्ही सोन्याचे बिस्किटं किंवा सोन्याचे कॉईन विकत घ्या. ते मोडायला गेल्यानंतर तुमचं जास्त नुकसान होणार नाही आणि मग जेव्हा सोन्याचा भाव वाढेल तेव्हा तुमचा फायदा होईल. तुम्ही नोकरी करताना अशा ठिकाणी पैसा गुंतवा जिथे तुम्हाला स्वतः जाऊन काम करावं लागणार नाही, पण तुमचा पैसा जो आहे तो वाढत राहील. तुम्ही एका बाजूला नोकरी करा आणि दुसऱ्या बाजूला तुमची संपत्ती वाढवा. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या कामाशी काम ठेवा, म्हणजे तुमची नोकरी करत राहा आणि दुसऱ्या बाजूला तुमची जी संपत्ती आहे ती वाढवत राहा. तुमचा जो पैसा आहे तो संपत्तीमध्ये गुंतवत राहा. तुम्ही तुमचा पैसा संपत्तीमध्ये गुंतवल्यामुळे तो पैसा स्वतःहून वाढत राहील, त्यासाठी तुम्हाला कोणतीही मेहनत घ्यावी लागणार नाही. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर पैशाला तुमच्यासाठी कामाला लावा, तुम्ही पैशासाठी काम करू नका. आणि मी तुम्हाला असंही बिलकुल सांगत नाही की तुम्ही कधीच चैनीच्या ऐशोआरामाच्या गोष्टी विकत घेऊ नका. तुम्ही तुमच्याकडे चांगला पैसा जमा झाल्यानंतर या गोष्टी विकत घेऊ शकता. जेव्हा तुमच्याकडे पैसे असतील ते पहिले इन्व्हेस्ट करा आणि त्या इन्व्हेस्टमेंटचा परतावा आल्यानंतर तुम्ही ऐशोआरामाच्या गोष्टी विकत घ्या. म्हणजे तुमच्याकडे पैसाही राहील आणि चैनीच्या गोष्टीही तुम्हाला विकत घेता येतील. तुम्हाला माहिती आहे श्रीमंत लोक हेच करतात, ते पहिल्यांदा इन्व्हेस्ट करतात, त्यांची इन्व्हेस्टमेंट डबल झाल्यानंतर ते ऐशोआरामाच्या गोष्टी विकत घेतात. पण मिडल क्लास लोक अगोदर चैनीच्या गोष्टी विकत घेतात आणि त्यांच्याकडे जे असलेले पैसे आहेत ते संपवून टाकतात. लक्षात ठेवा, श्रीमंत लोकांचा श्रीमंत होण्याचा हा एक सिक्रेट आहे. त्यानंतर चौथा आहे, टॅक्स सहजासहजी भरू नका. याचा अर्थ असा बिलकुल नाही की तुम्ही टॅक्स चोरी करा किंवा गव्हर्नमेंटला टॅक्स भरूच नका. याचा अर्थ असा आहे की तुम्ही टॅक्स वाचवण्याचा प्रयत्न करा. टॅक्स वाचवण्यासाठी वेगवेगळे मार्ग शोधा. तुम्ही कमवलेला पैसा सहजासहजी गव्हर्नमेंटला देऊ नका. खरं सांगायचं तर श्रीमंत लोक टॅक्स भरतच नाहीत. गव्हर्नमेंटला जो जास्तीत जास्त टॅक्स जातो तो मिडल क्लास लोकांच्या कमाईतून जातो. गव्हर्नमेंट नोकरी करणाऱ्या मिडल क्लास लोकांकडून जास्तीत जास्त टॅक्स वसूल करतो. जर तुम्हाला तुमचा टॅक्स वाचवायचा असेल तर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या सर्व टॅक्सच्या नियमांबद्दल माहिती असलं पाहिजे. जर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या टॅक्सबद्दल माहिती नसेल आणि तुम्ही गव्हर्नमेंटच्या टॅक्सबद्दल अज्ञान असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त टॅक्स भरावा लागेल. पण जर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या टॅक्सबद्दल चांगली माहिती असेल तर तुम्ही तुमचा टॅक्स वाचवण्याचा प्रयत्न करू शकता. म्हणून गव्हर्नमेंटच्या सर्व टॅक्सेसबद्दल माहिती गोळा करा आणि तुमचं नॉलेज वाढवा. जर तुम्ही अजूनपर्यंत माझा हा व्हिडिओ पाहताय याचा अर्थ तुम्ही तुमच्या मनाशी पक्का निर्णय केलाय की तुम्ही श्रीमंत होऊनच दाखवाल. म्हणून जे राहिलेले 2 नियम आहेत ते पण नक्की पाहून जा. ते नियम पाहिल्यानंतर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबू शकणार नाही. त्यानंतर पाचवा आहे, पैशांचा आविष्कार करा. श्रीमंत लोक कसा पैसा कमवतात हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. श्रीमंत लोक कधीही रिस्क घ्यायला घाबरत नाहीत. जगामध्ये जेवढी श्रीमंत लोक आहेत ती सर्व लोक स्टॉक मार्केटमध्ये नक्की इन्व्हेस्ट करतात. स्टॉक मार्केटमध्ये लवकरात लवकर पैसा कमवता येतो, हा, पण तिथे रिस्क पण खूप मोठी असते. हे श्रीमंत लोक ती रिस्क घेतात आणि आपला जो पैसा आहे तो स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात.
पण मिडल क्लास लोकांचं उलट आहे. त्यांच्याजवळ जर कोणी स्टॉक मार्केटचं नाव जरी काढलं तरी ते कानावर हात देतात, कारण मिडल क्लास लोकांच्या विचारसरणीप्रमाणे स्टॉक मार्केट हा एक जुगार आहे. जे श्रीमंत लोक स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात ते तिथे जुगार खेळत नाहीत. ते कंपन्यांचा आणि स्टॉक मार्केटचा खूप चांगला अभ्यास करतात आणि मग तिथे पैसे गुंतवतात. श्रीमंत लोक आपल्या बुद्धीने, आपल्या कौशल्याने आणि रिस्क घ्यायच्या तयारीने तिथे पैसे कमवतात. आणि आपली मिडल क्लास लोक शेअर मार्केटला एक जुगार समजतात. त्यांच्याकडे शेअर मार्केटबद्दल कोणतंही ज्ञान पण नसतं आणि त्यांची रिस्क घेण्याची तयारी पण नसते. त्यामुळे ते कधीही तिथे पैसा कमवत नाहीत. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करता आली पाहिजे आणि योग्य ठिकाणी रिस्क सुद्धा घेता आली पाहिजे, तरच तुम्ही श्रीमंत होऊ शकता. फक्त रात्रंदिवस मेहनत करून आणि खूप सारे पैसे वाचवून तुम्ही कधीही श्रीमंत होऊ शकणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यासाठी पैशाचा आविष्कार करता आला पाहिजे. त्यानंतर सहावा आहे, टॅलेंट विकायला शिका. हा पॉइंट क्लिअर करण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देते की तुमच्याकडे एखादी वस्तू बनवण्याचं खूप टॅलेंट आहे. तुम्ही ती वस्तू खूपच जास्त छान बनवता. तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्यापेक्षा पण तुम्ही खूप जास्त चांगली वस्तू बनवता. पण होतंय असं की तुमचा प्रतिस्पर्धी तुमच्यापेक्षा खूप जास्त पैसे कमवतोय, पण तुमची वस्तू त्याच्यापेक्षा जास्त चांगली आहे, तरी तुम्हाला जास्त पैसे कमवता येत नाहीयेत. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला वस्तू खूप चांगली बनवता येते, तुमच्याकडे खूप टॅलेंट आहे, पण ती बनवलेली वस्तू तुम्हाला विकता येत नाही. आपली बनवलेली वस्तू योग्य भावामध्ये विकणं हे एक कौशल्य आहे आणि जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर हे कौशल्य तुमच्याकडे असलंच पाहिजे. तुम्हाला तुमचं टॅलेंट जगासमोर योग्य पद्धतीने मांडता आलं पाहिजे. तुमचं जे टॅलेंट आहे त्याची योग्य पद्धतीने तुम्हाला मार्केटिंग करता आली पाहिजे आणि हे एक कौशल्य आहे. जर तुम्हाला तुमच्या टॅलेंटचा योग्य मोबदला हवा असेल तर तुम्हाला हे कौशल्य आत्मसात करावं लागेल. जर तुमच्याकडे विकण्याचं कौशल्य असेल तर तुम्ही तुमची फालतू गोष्ट पण विकू शकता आणि जर तुमच्याकडे विकण्याचं कौशल्य नसेल तर तुम्ही तुमची चांगल्यातली चांगली गोष्ट सुद्धा विकू शकणार नाही. जी पण यंग मुलं माझा हा आजचा व्हिडिओ पाहत असतील, मी त्यांना हेच सांगेन की पहिल्यांदा तुम्ही संपत्ती गोळा करा आणि मग नंतर ऐशोआरामाच्या वस्तू घ्या. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करायला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.